डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर या देशात आपल्यासाठी योजना आणि सुविधा संविधान जर निर्मित केलं नसतं तर आज या ठिकाणी या चिमुकल्या मुलांना घेऊन भोसले सरांना हा उपक्रम राबविण्यासाठी व्यवस्थेने अशी मान्यता दिली नसती. परंतु महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध महर्षी छत्रपती शाहू महाराज यांची उद्या पुण्यतिथी आहे, जयंती साजरी होत आहे, सॉरी. या निमित्त एक योग माझाही जन्मदिवस याच दिवशी असल्यामुळे आणि आज जे रामगड या ठिकाणी जो स्टॉप आहे आदिवासी आश्रम शाळा या स्टॉपच्या आणि या ठिकाणी वंचित असलेल्या मुलांच्या संबंध संबंधित आपण या ठिकाणी माझा वाढदिवस साजरा करत आहोत.
समीकरण.
या वाढदिवस साजरा करण्यासाठी मला जे या ठिकाणी आपण सहकार्य करीत आहात या सर्व स्टॉपचं तसंच पत्रकार जगतकर सर आणि शिंदे शिंदे सर या यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. तसंच या ठिकाणी उपस्थित आवर्जून सर्व लहान मुले वगैरे या ठिकाणी आहेत तर त्यांचेही मी या ठिकाणी महिला यांचा आभार मानतो. मला वाढदिवसाच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने आपणासमोर माझे दोन शब्द व्यतीत करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर या देशात आपल्यासाठी योजना आणि सुविधा संविधान जर निर्मित केलं नसतं तर आज या ठिकाणी या चिमुकल्या मुलांना घेऊन भोसले सरांना हा उपक्रम राबविण्यासाठी व्यवस्थेने अशी मान्यता दिली नसती. परंतु सर्व काही बाबासाहेबांनी जी घटना आपल्या देशाला दिली त्या घटनेच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी हे योजना राबवित आहोत आणि मुलांचा प्रोग्रेस कसा होईल, समाजाची सेवा कशी होईल, ह्या अतिशय चांगल्या प्रकारे भोसले सर या ठिकाणी हा कार्यक्रम राबवत असल्याने त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि या कार्यक्रम हे, हे जे सेवा आश्रम आहे, या आश्रमात आपल्याला काही गोष्टी सुविधा स्वतंत्र निर्माण कराव्या लागतील असं मला अपेक्षित आहे. आज ही समाजामध्ये शाहू महाराजांच्या विचारांचे माणसं आहेत जे दान करतात, जे सहकार्य करतात आणि त्या सहकार्याचा आणि आपण असलेला वंचित कमकुवत असणाऱ्या घटकांची, मुलांची आणि समाजाची सेवा करून त्यांना प्रोग्रेस करण्यासाठी नेतृत्वाची गरज असते. म्हणून हे जे नेतृत्व आपण भोसले सर या ठिकाणी करत आहात तर तुमचं मी मनपूर्वक परत स्वागत करतो. आणि या ठिकाणी जी तुम्ही व्यवस्था केलेली आहे आश्रमशाळेची, या ठिकाणी तुमचे स्वतःचे साधन तयार व्हावे असं मला एक अपेक्षित आहे. कारण ही जी जमीन आहे ही खडतर जरी असली तरी पाण्यामुळं बऱ्याच योजना आपण पदरात पाडून घेऊ शकतो. या ठिकाणी पाणी जर असेल तर आपल्याला फळभाज्या एखादे वाफे वगैरे जे म्हणतात ते साईडला कांद्याचं, मेथीचं असं काही गोबी वगैरे हे प्रोग्रेस तुम्ही एक साईडला करून दोन चार मुलावर त्याची जबाबदारी दिली तर आपल्याला फळभाज्या इथं तयार होतील. आणि त्याच्यामुळं आपल्याला जे फ्रेश जे फळभाज्या घ्याव्या लागतात त्या घेण्याची जरूरत पडणार नाही. तसंच या ठिकाणी सबल एक पौष्टिक अन्न म्हणून निर्माण व्हावा, या ठिकाणी असे दोन चार पाच पत्राचं शेड वगैरे मारून छोटस मुर्गी पालन वगैरे व्हावा आणि त्याचीही जबाबदारी या मुलावर इथल्या तुमच्या म्हणणं जे काही सहकार्य त्यांच्यावर देऊन त्याचा जो उत्पन्न होतोय त्याच्यापासून जे ऊर्जा मिळणार, आपल्याला अन्न मिळणार आहे, तेही तुम्ही इथं त्याचा फायदा घेऊ शकता, वापरू शकता, अशी एक माझी अपेक्षा आहे. माझ्यासारखा माणूस या ठिकाणी येऊन जो बोलतो तो तुमच्या हमदर्दी किंवा तुमच्या सहकार्याचा असतो. ज्या वेळेस तुम्हाला माझ्याकडून फुल ना फुलाची पाकळीची गरज पडेल मी ते देण्यासाठी तत्पर राहील. तसेच या ठिकाणी जे वंचित मुलं आहेत, कुणाला वडील आहेत, आई आई नाही का असे तुम्हालाच माहित असेल त्या प्रकार, परंतु या मुलांना मी असं या ठिकाणी सांगू इच्छितो की तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले जे महामानव आहेत, गाडगे बाबा, राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रेरणा घेण्याचे वाचन करावे, तसे विचार तुमच्यात यावेत. आणि एक मुंगी असती छोटीशी, परंतु ती प्रयत्न करीत राहते, वरती तिला ज्या ठिकाणी जायचं असतंय ती शंभर वेळा जरी खाली पडली तरी पुन्हा ती वर चढण्याचा प्रयत्न करते. पक्षी जे असतात ते त्यांच्याकडे निवारा नसतो, अन्न नसतं, तरी ते आपल्या नैसर्गिक डोक्याने जगायला बघतात. तसं तुम्ही मुला जे मुलं आहेत तुम्हाला सहकार्य करणारे इथं आहेत आणि त्या सहकार्य करणाऱ्यामधून तुम्ही इथं आपल्याला केवळ आपला टाइम घालवायचा नाही, तर तुम्ही कुणीतरी आदर्श बनावा असे विचार तुमच्यात आले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कसं शिक्षण घेतलं, त्यांच्यावर काय प्रॉब्लेम आले, महात्मा फुल्यांनी काय इथं आपली व्यवस्था जी होती आपल्या विरोधात ती मोडीत काढली आणि आपल्याला शिक्षणाची दारे खुली खुली केली. तसंच शाहू महाराजांचं काय योगदान आहे, गाडगे महाराज काय त्यांचा काय विचार आहे, संत कबीरांनी संत जे कबीर आहेत त्यांनीही आपल्यासाठी कोणता विचार दिलेला आहे, कोणतं योगदान दिलेलं आहे, हे तुमच्या मुला मुलांच्या लक्षात आलं पाहिजे. आज तुम्ही मुलं लहान आहेत, मी जे बोलतोय हे तुम्हाला आणखी समजलं नसेल, परंतु तुम्हाला मी सांगतोय मुला हो, आम्ही इथं येऊन जे बोलतोय तुम्हाला जे मार्गदर्शन करण्यासाठी सर जे झटतात याचं फलित म्हणून तुम्ही या ठिकाणी इथून जर बाहेर पडताल, दहावीच्या पुढे जाताल, इथलचा कलेक्टर झाला पाहिजे, इथलचा तहसीलदार झाला पाहिजे, इथलचा आमदार झाला पाहिजे, अशा प्रकारचं डोकं ठेवा तुमचं. तुम्ही भावी पिढी, उद्या तरुण जे आहेत हे देशाचे खरे रखवाले आहेत, म्हणून तुम्ही इथं तुमचा वेळ असा व्यर्थ घालू नका. टीव्ही आणि मोबाईल अशा काही प्रकारचे तुमच्या डोक्यात असते त्याला जरा दूर सारा. सकाळच्याला लव लवकर उठण्याचा प्रयत्न करीत जा, थोडा व्यायाम करीत जा आणि वेळेच्या वेळेवर अन्न अन्न घेत जा आणि आपलं शरीर बलवत्तर ठेवून पुढे आपले तुम्हाला समाजाची, आपल्या कुटुंबाची, देशाची सेवा करण्याची जी संधी मिळणार आहे ती तुम्ही या ठिकाणी जे तुम्हाला भोसले सरांनी उपक्रम राबवून जे सांभाळत आहेत त्यांचं फलित करावं अशी मला अपेक्षा वाटते. या देशामध्ये आज एक समाज सहा हजार चारशे बेचाळीस जाती वंचितांचे हे लोक आपण आहोत. याच्यात एक काही टक्केवारी समाज आज चार मजली पाच मजली मध्ये राहतो, त्याच्याकडे संपत्ती आहे, साधनं आहे, परंतु काही समाज आमचा असा वंचित आहे जो की एक टक्केच्या नंतरचा जो समाज आहे बाकी हा सगळा वंचित समाज असल्यामुळं आपल्याला त्यांच्या बरोबरीला जायचंय, आपण या देशाचे चांगले नागरिक बनायचंय. यासाठी तुम्ही हे जे मुलं आहेत या मुलांनी लक्षात ठेवा, तुमच्याकडे आज आम्ही जे बोलतोय हे घेण्यापुरतं नाही सध्या असं मला वाटतंय, तरी पण एखादा तरी याच्यातला जर मी बोलतोय हे जर घेतलं त्यांनी आणि त्यांनी जर दहाला जागा केलं तर निश्चितच हे तुम्हाला जे इथं सांभाळलं जात आहे, तुमचा जो प्रोग्रेस होतो याचा फायदा होईल अशी मला अपेक्षा आहे. आणि मी यापुढे जेव्हा बी काय गरज पडेल भोसले सर, तर मी आवर्जून तुमच्यासाठी सहकार्याला येईन, कारण मलाही समाज कार्य करण्याची आणि वंचिताला न्याय देण्यासाठी झटण्याची हमेशा एक ऊर्जा आहे, ती मला मिळालेली आहे. परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने मी लहानपणी चौदाव्या वर्षापासून असे संघर्ष करीत आहे. तर मी ज्यावेळेस तिथं गरज पडेल त्यावेळेस मला आवाज द्या, मी तुम्हाला ज्या ज्या माझ्याकडून सहकार्य करण्याच्या साधनं, ज्या वस्तू किंवा जे मूल्य देत आहे ते मी जरूर देण्याचा प्रयत्न करीन. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भीम, जय शिवराय.